हाय, हॅलो, नमस्कार ताईंनो, कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. मी शर्मिला. माझ्या ह्या नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा ताईंनो, जीवन म्हणजे एक सुंदर प्रवास आहे. त्यात चढ उतार येतात, पण प्रत्येक दिवसाला नवीन दिवस मानून सकारात्मक राहून अपेक्षाभंग जरी झाला तरी तो स्वीकारून आपल्याला जीवन जगायचं असतं आणि हाच खरा जीवनाचा आनंद असतो. बघा, जीवन म्हणजे न थांबता केलेला प्रवास, ज्यात किती जरी अडचणी आल्या तरी त्यावर मात करून आपल्याला पुढं जायचं असतं. प्रत्येक दिवस शेवटचा आहे असं समजून आपल्याला जगायचं म्हणजे जीवनाचा आपल्याला खरा अर्थ कळतो. जीवन म्हणजे सुख आणि दुःख यांचा खेळ असतो. अपेक्षाभंग जरी झाला तरी खचून न जाता पुन्हा नव्याने उभं राहायचं म्हणजे आपल्याला जीवनातला खरा आनंद समजतो. बघा, जीवन कसं जगायचं हे आपल्या विचारावर अवलंबून असतं. इतरांशी कधीही तुलना करायची नाही. त्याच्याजवळ एवढं आहे, मला हे नाही आहे, माझ्याकडे कधी येईल आणि त्याच्याकडंच कसं काय आहे, त्याचं नशीब किती चांगलं, हा असा भाव कधीच मनात ठेवायचा नाही. हा हव्यास अजिबात ठेवायचा नाही. बघा, संघर्षातून खरी सामर्थ्याची आपल्याला परीक्षा होते आपल्या सामर्थ्याची. त्यामुळे आपण नेहमी संघर्ष करत राहायचं आणि नेहमी नवीन उमेदीने जीवन जगत राहायचं. आलेला दिवस आपला जगायचा. बघा, आपल्याला जीवनात नक्कीच आनंद, सुख आणि समाधान मिळेल. आता मी मगाशी बघा तुमच्याबरोबर माझी देवपूजा घरातील झालेली शेअर केली. आज देवपूजा श्रीच्या पप्पांनी केली होती, कारण त्यांचा रविवारचा उपवास असतो. छान अशी त्यांनी पूजा केली होती. त्यानंतर मी आता इकडे कुकर लावून घेते. रात्रीच मी चणे भिजत घातले होते. आता फक्त एकच चण्याची भाजी करणार आहे, कारण श्रीच्या पप्पांचा उपवास असला की संपूर्ण जेवण केलं तरी शिल्लक राहतं. मुलं काही जास्त पातळ भाजी खात नाहीत, थोडीशीच भातावर वगैरे घेतात. सुक्या भाजीबरोबर, श्रीखंडबरोबर अशी त्यांना चपाती खायला आवडते. त्यामुळे मी फक्त आज एकच इथे भाजी करणार आहे, ती देखील तुमच्यासोबत शेअर करते पुढे. सर्वप्रथम मी चपातीचं पीठ मळून घेते. कारण मी तुम्हाला नेहमी सांगते बघा, जेव्हा चपातीचं पीठ आपण मळून ठेवतो तेव्हा ते चांगलं भिजलं जातं. ते मुरलं की चपाती एकदम मऊ लुसलुशीत येते आणि खायला पण ती व्यवस्थित लागते, चांगली अशी कच्ची लागत नाही. नाही तर आपण पटकन चपातीचं पीठ मळलं आणि लगेच जर चपाती लाटायला घेतली तर ती चपाती व्यवस्थित खायला पण लागत नाही, कच्ची असे पीठ खाल्ल्यासारखं लागतं आणि त्याच्यामध्ये मऊपणा पण तेवढा म्हणावा असा येत नाही. त्यामुळे मी सगळ्यात पहिलं माझं स्वयंपाकाला सुरुवात झाली, कुकर लावला की चपातीचं पीठ मळून घ्यायचं हे काम असतं. तर इथे मी चपातीचं सुरुवातीला पीठ मळून घेते. बघा, काही ताईंचं सेम माझ्यासारखंच मिळतं जुळतं रुटीन असेल किंवा काही सवयी देखील सारख्या असतात. कारण लेडीजला बघा स्वयंपाक करताना एक पद्धत असते, त्या पद्धतीनुसार ते जेवण बनवतात की त्यांचं जेवण पण पटकन होतं आणि रुचकर होतं. आता इथे कणिक मळून मी साईडला ठेवली आणि भाजीसाठी मी कटिंग करून घेते. तर त्यासाठी छान असं टोमॅटो, भरपूर कांदा वगैरे टाकून मी एकच अशी भाजी बनवणार आहे. लपतबी नाही बनवणार, पण थोडंसं अंगाबरोबर त्याच्या पाणी ठेवणार आहे. बघा ताईंनो, रविवार असो किंवा सोमवार असो, शनिवार असो, कोणताही वार असो, तो फक्त मुलांसाठी किंवा आपल्या मिस्टरांसाठी सुट्टीचा दिवस असतो. घरातील गृहिणींना कधीच कुठल्याच वारी सुट्टी नसते. तिचं काम आपलं दिवसभर 12 महिने 18 काळ ते चालूच असतं. तर बघा, प्रत्येकाच्याच बाबतीत हे असतं की माझ्या एकटीचं असं काही विशेष नाही आहे. तर मग बघा, इथे सगळी व्यवस्थित कटिंग चॉपिंग झाली माझी आणि मी भाजी फोडणीला देत आहे चण्याची. तर कांदा सुरुवातीला घातला, कांदा टोमॅटो छान परतवून झालं तेलावर की सगळे बेसिक मसाले घातले, धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, हळद, मिरची पावडर वगैरे, आणि थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि ते मसाला भाजून घ्यायचा. म्हणजे काय होतं, त्याचा कच्चापणा जो आहे तो जातो आणि भाजी छान अशी टेस्टी होते. असा मसाले वगैरे सगळे व्यवस्थित भाजून झाले, चणे टाकून परतवले, त्याच्यानंतर थोडीशी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली, चवीनुसार मीठ टाकलं. बघा, अगोदर शिजताना आपण मीठ टाकतो, त्यामुळे मीठ जरा व्यवस्थितच बेताने टाका, नाही तर खारट होण्याची शक्यता असते. त्यानंतर आता यांचा इकडे श्रीच्या पप्पांचा उपवास असल्यामुळे त्यांच्यासाठी मी खिचडी देखील परतवून घेत आहे लगेच. म्हणजे माझी चपाती भाजी मी अगोदर करून ठेवली, किचन साफ केलं. कारण बघा, आपण जेव्हा उपवासाचं फराळाचं काय बनवतो तेव्हा कुठे खरकट हात वगैरे लागायला नको म्हणून अगोदर आपलं जेवण बनवून घेतो आणि मग नंतर माझी तर हीच पद्धत आहे, नंतर मग मी फराळाचं बनवते. तर अशा प्रकारे मी खिचडी बनवते. तर बटाटा मी कच्चाच घेतलेला होता चिरून, त्याच्यासाठी तेलामध्ये चांगली मिरची, बटाटा, मीठ टाकून वाफवून घेतलं आणि त्याच्यानंतर बटाटा शिजला की मग त्याच्यामध्ये साबुदाणा टाकून चांगली परतवून घेतली खिचडी आणि मग वरतून एक चमचाभर तूप घातलं.
तूप घातलं की काय होतं, खिचडी अशी मऊ आणि लुसलुशीत मोकळी होते. आता यानंतर आम्ही सर्वांनी जेवण केलं आणि आता बघा 4:30 वाजलेले आहेत. थोडंसं यूट्यूबचं माझं काम केलं, व्हिडिओ अपलोड केले आणि मी इथे बाहेर दाखवते तुम्हाला. संडे असल्यामुळे आमच्या घरासमोर असं ग्राउंड आहे आणि शाळा पण आहे ना, तर तिथे अशी मुलं क्रिकेट खेळत असतात. आता आम्ही निघालो आहोत बाहेर. आज संडे पण आहे आणि बरेच दिवस आम्ही ज्या ठिकाणी जाणार आहोत तिथे गेलोच नाही आहे, खूप दिवस झाले. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला समजेल आम्ही कुठे चाललो आहोत. तर आमची गाडी इकडे रोडच्या पलीकडे उभी होती. आम्ही आणि आता आम्ही निघतोय. तर बघा आम्ही निघालो आहोत आज माझ्या मम्मीला भेटायला, तर माहेरी माझ्या. तर खूप दिवसापासून अगदी 2-3 महिने झाले आम्ही गेलोच नव्हतो. तर म्हटलं चला आज मम्मीला भेटून येऊया. रविवारचा पण दिवस होता, मुलांना सुट्टी होती. प्रत्येक रविवारी काही ना काहीतरी कामं असायची, मुलांची ट्युशन असायची, एक्झाम वगैरे असायच्या. आजचा रविवार फ्री होता म्हणून आम्ही असे मुलांना घेऊन फॅमिली आम्ही चाललो आहोत मम्मीच्या इकडे. तर बघा माहेर म्हटलं की प्रत्येक मुलीच्या मनातील हळवा कोपरा असतो. तिला कितीही तिथे गेलं तरी म्हणजे असं मन भरल्यासारखं वाटतच नाही. तर आता आम्ही बघा आमच्या मम्मीच्या सोसायटीमध्ये पोचलेलो आहोत. माझ्या मुलांना तर आई आजीच्या इकडे, मामाच्या इकडे यायला फार आवडतं. आता आम्ही आमच्या मम्मीच्या घरी आतमध्ये एंटर करतो आहे बिल्डिंगमध्ये. आम्ही मम्मीला सरप्राईज द्यायचं ठरवलं होतं, कारण तिला न सांगता आम्ही गेलो होतो. म्हणून म्हटलं असं पटकन तिला दरवाजा खोलून सरप्राईज द्यायचं, पण तिनेच आम्हाला सरप्राईज दिलं. ती इथे बाहेर बसली होती, आम्हाला माहितीच नाही आणि आम्ही हळूहळू घरात चाललो होतो. तर सगळं मग चहा पाणी वगैरे घेतलं, मम्मीला भेटलो आणि लगेच निघालो. आम्ही काही जेवण करायला थांबलो नाही, कारण श्रीच्या पप्पांचा उपवास होता, घरी येऊन नैवेद्य दाखवायचा होता देवाला. पण जाता जाता म्हटलं चला थोडीशी शॉपिंग करायची होती, थोड्या फार वस्तू घ्यायच्या होत्या काय, तर मग आम्ही जुडिओमध्ये आलो होतो. या असे जुडिओमध्ये खूप छान छान प्रकारच्या व्हरायटीज आहेत कपड्यांच्या, त्यानंतर लिपस्टिक्स वगैरे किंवा लेडीजचे मटेरियल्स असे खूप छान छान आहेत. तर आम्ही ते बघत होतो. आता हे कॉडसेट वगैरे सुंदर आहेत असे. किती 700 रुपये, म्हणजे 399ला टॉप आणि त्याची सेम पॅन्ट 399, असं म्हणजे 700-800 रुपयेपर्यंत आपल्याला कॉडसेट खूप सुंदर मिळतात आणि कपडा पण छान आहे त्याचा, कलर वगैरे पण सुटत नाही. तर आम्ही असं आता इकडे बघत होतो, आम्हाला ज्या वस्तू घ्यायच्या तिथे त्या आम्ही घेतल्या जुडिओमध्ये, कारण मी अशा काही सिलेक्टेड वस्तू आहेत त्या तिथूनच घेते, मला तिथूनच आवडतात घ्यायला. माझ्या ठरलेल्या वस्तू असतात, मग ते संपल्या होत्या माझ्या जरा, म्हणून मग मी जाता जाता म्हटलं यांना आपण जाऊया जुडिओमध्ये. तर ते बाहेरच गाडीमध्ये श्री झोपला होता म्हणून त्याला घेऊन थांबले. मग मी, ऋतू, जानू आम्ही थोडी शॉपिंग केली आणि पटकन मग घरी आलो. घरी आल्यानंतर आता यांचा उपवास असल्यामुळे माझी फटाफट अशी जेवण बनवण्याची तयारी सुरू झाली. परंतु मी जाताना अगोदरच जेवणाची अर्धी तयारी करून गेली होती. मी डाळीचा कुकर लावला होता, त्याच्यानंतर बटाटे शिजवून ठेवले होते भाजीसाठी, भात वगैरे लावलेला होता. मग पटकन आल्यानंतर मी जेवण बनवायला सुरुवात केली. बघा, असं मला कुठे बाहेर जायचं असेल ना, तर मी अगोदरच जेवणाची अर्धी तरी तयारी करून जाते, कारण आपल्याला यायला कधी लेट होतो किंवा आल्यानंतर जेवण बनवायला कंटाळा वगैरे येतो, तर असं होऊन जातं ना. आणि आज यांचा उपवास असल्यामुळे मला तर काही शॉर्टकट जेवण करता येणार नव्हतं, त्याच्यामुळे मग मला सगळं पूर्ण जेवण बनवायचंच होतं, म्हणून मी त्याच्या अगोदरच अर्धी तयारी करूनच जाताना गेले होते. आता मी ते पटकन डाळीला फोडणी देणार आहे. तर डाळ मी अगदी साधी सिंपलच करणार आहे, म्हणजे जिरे मोहरीची फोडणी टाकून लसणाचा तडका वगैरे देऊन मी डाळ बनवणार आहे. तर डाळ शिजतानाच मी डाळीमध्ये अगोदरच टोमॅटो त्याच्यानंतर एक कांदा पण घातलेला होता शिजताना आणि नंतर याच्यावरती वरून फोडणी टाकणार होते. तुम्ही अशा पद्धतीने डाळ करून बघा, खायला खूप सुंदर लागते. फक्त त्याच्यामध्ये काय हिंग आणि हळद टाकून नका शिजवू, तर शिजवायला टाकताना एक टोमॅटो, एक कांदा, हिंग, हळद एवढं सगळं पदार्थ टाकून ते शिजवून घ्यायची आणि नंतर त्याला अशी तडका द्यायचा साधा वरून. अतिशय सुंदर लागते भातावरती किंवा जिरा राईसवरती ही डाळ खायला. तर मी अशा पद्धतीने डाळ करते. आता माझी इकडे डाळ करून झालेली आहे, तर मी डाळ आता साईडला कुकर दुसऱ्या गॅसवर ठेवून देणार आहे. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते आणि लगेचच पुढच्या मी भाजीच्या तयारीला लागलेली आहे. तर मी आज इथे बटाट्याची हिरवी म्हणजे वाटण करून भाजी करणार आहे. आता ही जी मी भाजी बनवते ना, ते आमच्या गावी दिंडीचं जेवण असतं, तर ते आमच्याकडे जे आचारी दादा येतात ना, तर ते अशा पद्धतीने बटाट्याची भाजी बनवतात. तर ही बटाट्याची भाजी श्रीच्या पप्पांना खूप आवडते, तर मी अशा पद्धतीने आज बटाट्याची भाजी करणार आहे. त्यासाठी मी हिरवं जे वाटण केलं त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, जिरे हे वाटून घेतलं. नंतर तेलामध्ये बघितलं तुम्ही जिरे मोहरीची फोडणी दिली, कढीपत्ता टाकला आणि मग हे जे हिरवं वाटण होतं ते टाकलं. त्याच्यानंतर हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकलं आणि त्यामध्ये थोडासा पाण्याचा एक तडका लावायचा. म्हणजे काय होतं, मी नेहमी सांगते की आपले हे जे मसाले असतात ना, ते छान असे भाजले जातात, त्याच्यामध्ये कच्चापणा राहत नाही. आणि मग त्याच्यानंतर मी शिजवलेला असा बटाटा होता तो वरून त्याच्यामध्ये टाकला. एवढी सुंदर लागते ना ही भाजी खायला, तुम्ही ट्राय करा एकदा. खरंच आमच्या दिंडीला तर एवढी फेमस आहे ही भाजी, आम्हाला शेवटच्या पंक्तीलाही खायला उरणार नाही एवढी भाजी आवडीने खाल्ली जाते. आता ही भाजी केली की श्रीच्या पप्पांना त्याच्याबरोबर पुरीच लागते. पुरी आवडते फार त्यांना. पुरी, भाजी, श्रीखंड, डाळ भात हे त्यांचं फेवरेट जेवण आहे. एक वेळ नॉनव्हेज नको म्हणतील, पण हे जेवण त्यांना फार आवडतं. तर मग मी पुऱ्यांचीसुद्धा तयारी करून ठेवलेली होती, म्हणजे पीठ मळलेलं होतं. आल्यानंतर पटकन ऋतू आणि जानूनी त्याचे छोटे छोटे गोळे तयार केले आणि मग आम्ही पुऱ्या लाटायला घेतल्या. एक पहिल्या 2-3 पुऱ्या मी लाटल्या. त्याच्यानंतर मला जानू बोलली की मम्मा मी लाटून देते, तू तळून घे. दीदी बाकीची तयारी करत होती. अगदी 20 मिनटात आम्ही सगळं जेवण तयारी वगैरे केली आणि आम्ही जेवायला बसलो होतो. खरंच म्हणजे मुली पण अशा हाताखाली फटाफट कामं जेव्हा करतात ना, कमी वेळ लागतो आणि कामं पण पटकन होऊन जातात. आणि किती छान वाटतं ना की मुली बघा आता आपल्या हाताखाली आल्या किंवा आपल्याला अशा हेल्प करतात त्यावेळेस. आता ज्या मी तेलाची एक पिशवी फोडलेली होती ना, तेल संपलेलं माझं, तर म्हटलं आता असं तेल लावून पुऱ्या लाटण्यापेक्षा जानूला म्हटलं त्या तेलाच्या पिशवीवरतीच पुऱ्या लाटून घे, म्हणजे तेल पण त्याचं वेस्टेज जात नाही आणि पुऱ्या त्याच्यावरती चांगल्या लाटून झाल्या. तर जानूनी मला सगळ्या अशा पुऱ्या लाटून दिल्या, मी त्या व्यवस्थित तळून घेतल्या. आम्ही गप्पा मारत मारत पुऱ्या करत होतो. मग मी अशीच मजेने तिला बोलत होती की चौकोनी पुऱ्या करू नको, गोल कर. ते मम्मा मी शिकते ना गं. तर अशा प्रकारे गंमत करत आम्ही बोलत बोलत जेवण आमचं असं पूर्ण तयार झालं. अशा पद्धतीने आमची रविवार स्पेशल उपवासाचे नैवेद्याची म्हणतात ना थाळी श्रीच्या पप्पांसाठी बनवलेली होती. तर जानू लगेच बोलते, पप्पा तुम्ही रोज उपवास पकडा, मग रोज असं छान छान जेवण मिळेल आम्हाला पण खायला. अशा तर आगाऊ मुलं असतात बघा. कोणाच्या घरात अशी मस्तीखोर मुलं आहेत? तर चला मग असा होता आमचा रविवारचा छोटासा छानसा व्हिडिओ. आणि बघा ताईंनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हो, नुसतं चॅनेलला सबस्क्राईब करू नका, तर बाजूला असणारे बेल आयकॉन देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग सर्वांना बाय बाय.